थायरॉईड ही आजकाल अनेकांच्या आयुष्यातील एक सामान्य पण त्रासदायक समस्या झाली आहे. विशेषतः महिलांमध्ये तिचं प्रमाण झपाट्याने वाढलं आहे. ही समस्या शरीरातील हार्मोन्सच्या असंतुलनामुळे उद्भवते आणि त्याचे परिणाम विविध स्वरूपात दिसून येतात. वजन वाढणे, थकवा येणे, त्वचा कोरडी पडणे, चिडचिडी होणे, केस गळणे आणि काही वेळा गळ्याला सूज येणे किंवा वेदना जाणवणे. थायरॉईडच्या समस्येकडे सुरुवातीला दुर्लक्ष केल्यास ही परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यामुळे योग्य वेळी त्याची दखल घेणं आणि योग्य उपचार करणं फार महत्त्वाचं असतं. या समस्येवर घरच्या घरी केले जाऊ शकतील असे काही प्रभावी उपाय न्यूट्रिशनिस्ट श्वेता शाह यांनी सुचवले आहेत. त्यापैकी एक खास उपाय म्हणजे थायरॉईड स्पेशल चहा. हा चहा बनवण्यासाठी गरज लागते ती फक्त धने, तुळस, पुदिन्याची. 100 मिली पाण्यात 1 टेबलस्पून धने, काही तुळशीची, पुदिन्याची पानं टाकून ते पाणी अर्धं होईपर्यंत आटवायचं, नंतर कोमट असताना प्यायचं. या चहामध्ये शरीरातल्या विषारी घटकांना बाहेर टाकण्याची ताकद आहे आणि थायरॉईड ग्रंथींचं कार्य सुरळीत होण्यास मदत होते. तुळस हार्मोनल समतोल राखते, तर पुदिन्यामुळे थकवा कमी होतो. दुसरा घरगुती उपाय म्हणजे गळ्याच्या सुजेवर गरम एरंडल तेल लावलेला सुती कपडा ठेवणं. हा उपाय करताना तेल किंचित गरम करावं, तो कपडा गळ्याभोवती हलक्याने बांधावा. हा उपाय रात्री झोपण्याआधी केल्यास अधिक फायदेशीर ठरतो. एरंडल तेलामुळे गळ्याची सूज कमी होते, थायरॉईडच्या नैसर्गिक कार्याला आधार मिळतो. हे तेल शरीरात खोलवर जाऊन सूज कमी करतं आणि आराम देतं. थायरॉईड ही एक अशी स्थिती आहे जी फक्त औषधांनी नाही, तर आहार, जीवनशैली, योग्य घरगुती उपायांद्वारे बरी होऊ शकते किंवा नियंत्रणात राहू शकते आणि म्हणूनच अशा नैसर्गिक उपायांना आपल्या दिनचर्येत स्थान द्यावं. शरीरात जेव्हा सहजतेनं रसायनविरहित आणि घरगुती पद्धतीने समतोल निर्माण केला जातो, तेव्हा त्याचा परिणाम अधिकच सकारात्मक, टिकाऊ असतो. थायरॉईड हे उपाय करताना डॉक्टरांचा सल्ला घेतलेला अधिक सुरक्षित.